DNA news Nashik, शोध सत्याचा.
महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या नाशिकच्या अंबड सातपूर प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांना नव्यानं गायरान जमिनींबाबत उद्योगमंत्र्यांना प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांच्या वतीनं निवेदन देण्यात आलंय. अंबड सातपूर येथील एकही प्रकल्पग्रस्त शेतकरी PAP पासून वंचित राहू नये यासाठी शासनाने काढलेल्या त्रुटी काढून त्यामध्ये धोरणात्मक बदल करण्यात यावा आणि प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांना न्याय देण्यात यावा. 1973मध्ये अंबड सातपूर येथील बळजबरीने संपादित करण्यात आलेल्या 1100 हेक्टर जमिनीचं संपूर्ण ऑडिट महामंडळाच्या वरिष्ठ कार्यालयाकडून करण्यात यावं. तसेच 3 महिन्यात अहवाल तयार करून त्याबाबतची सत्यता पडताळण्यात यावी आणि गायरान जमिनींबाबत योग्य तो निर्णय घेण्यात यावा. नाशिक जिल्ह्यामध्ये होणाऱ्या बैठकीत प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांच्या प्रतिनिधींना सामावून घेण्यात यावं. अंबड सातपूर परिसरातील भूखंडावर अनधिकृत पोट भाडेकरूंवर कारवाई करण्यात यावी यांसारख्या विविध मागण्या या निवेदनाद्वारे करण्यात आल्या आहेत.
आतापर्यंत आपल्याकडे 90% त्याच्यात असं इंजिनिअरिंगचेच जास्त कारखाने तिथे आहेत किंवा फॅक्टरीज आहेत आणि तिथे जे काही आपल्याला निकषानुसार वेस्ट मॅनेजमेंटसाठी करावं लागतं ते ऑलरेडी MIDCने केलेलं आहे. तरीही MIDCकडनं जेवढी त्या गोष्टीमध्ये म्हणजे यांच्या ह्याच्यात जी मदत लागेल ती मदत आम्ही करूच आणि आमचा प्रयत्न देखील तसा सुरू होता. ते मला आठवतं झांजे साहेब म्हणाले होते की ते सगळं जे विसर्जन म्हणजे उत्सर्जन होतं आमच्याकडनं काही जे, ते कुठं त्याचं हे मिळावं, कुठल्या ड्रेनेज लाईन पॉईंटला तो पॉईंट कनेक्ट करावा ह्याबद्दल आमच्याकडनं देखील म्हणजे प्रयत्न आहोत. एक तुम्हाला सांगते, MIDC मध्ये मी महसूल अधिकारी आहे. मी आता गेल्या 1.75 वर्षापासून इथं काम करते. दुसऱ्या कुठल्याही महामंडळापेक्षा ह्या महामंडळामध्ये फार फास्ट कारवाई होते आणि तक्रारीची दखल घेता येते. पण फक्त इश्यू असा आहे की जे इश्यूज MIDCशी संबंधित आहेत त्याचे आम्ही नक्कीच निराकरण करू, पण जे आमच्या अखत्यारीच्या बाहेर आहे, जसं की कॉर्पोरेशन असेल किंवा मग कलेक्टर ऑफिस असेल, तर त्यांना आम्ही फक्त विनंती करू शकतो. जसं की तुमचं अजून एक मागणं होतं की तुम्हाला झूममध्ये तुम्हाला इन्व्हाइट करावं, तर तसं आम्ही तुमची अशी मागणी असल्याचं आम्ही कलेक्टर ऑफिसला कळवू, असं मी नितीनला पण सांगितलेलं आहे. ते समक्ष जेव्हा भेटतील कलेक्टर साहेबांना तेव्हा ते त्यांना अवगत करतील. तर अशा स्वरूपाच्या आपल्या ज्या मागण्या आहेत त्याच्यावर आम्ही तुम्हाला मी आता पण याच्यावर आम्ही गेल्या 1 तास चर्चा करत होतो. त्याच्यात पॉईंट वाईज तुमच्याकडनं आम्हाला ॲक्च्युली तुमच्या माध्यमातूनच आमच्यामध्ये पण काही ज्या आमच्या निदर्शनास येत नाहीत त्या बाबी त्या दुरुस्त करण्याची आम्हाला पण संधी आहे. त्यामुळे ते त्या अँगलने आपण हे घेतो आणि ते यांना म्हटलं की आम्ही अजून म्हणजे जनरल न देता काही स्पेसिफिक मागण्या, जसं की कोणते भूखंड आहे त्याच्यावर कारवाई करण्यासाठी तसं दिलं तर आम्ही त्याची तात्काळ करू. मला असं वाटतं आपण तुम्ही ज्या हे केलेल्या आहेत त्या बऱ्यापैकी आमच्या कव्हर झालेल्या आहेत.
ते स्ट्रीट्स बाबत ते जिल्हाधिकारी.
रस्त्याच्या संदर्भात. हा, म्हणून मी तुम्हाला तेच म्हणते की ते झूचं असेल किंवा रस्त्याचं असेल, ते आम्ही तुमची अशी अशी मागणी आहे आणि त्यावर कारवाई म्हणजे त्याच्या संबंधित करणार, त्याच्या आपल्या कारवाई करण्यासाठी आम्ही पाठवू. ते म्हणजे अशा सर्व आपल्या ज्या मागण्या आहेत ज्यासाठी आपण एवढ्या मोठ्या संख्येने आपण इथं आलात इतक्या दुरून, आणि मला आता माहिती आहे नाशिकवरून इथे येणं म्हणजे खूप जिकिरीचं झालंय रस्त्यांसाठी.
मॅडम, पायी पण आलो होतो.
पायी पण आलो.
आणि कारण आता नाशिकला जायचं म्हटलं तर ट्रेनच हा बेस्ट सोल्युशन आहे. त्यामुळे thank you very मच.
हे सर्व सर 2 वाजता उठलेले मॅडम, सगळे 2 वाजता उठलेले.
आणि आपण माझ्याकडनं नाही, thank you so much. पण मी तुमच्या याला म्हणजे I try, मी माझ्या परीने 100% करेन.
आणि आमची काही याच्यात चुकीची मागणी आहे का?
नाही, मी तुम्हाला अजून एक सांगते. मी मगाशी यांना म्हटलं की खूपच समंजस शिष्टमंडळ आहे आणि मी अपरोक्ष बोलले, म्हणजे अतिशय समंजस शिष्टमंडळ आहे.
ते तुमच्या अपरोक्ष बोलले.
आणि अशा केसमध्ये आम्ही ऍक्च्युली प्रोॲक्टिव्हली त्याला काय म्हणजे आपण आम्ही खरं तर याच्यात करायला पाहिजे बाहेर. आणि मदत इन the sense ती आमच्यासाठी पण मदतच होईल आमच्यासाठी. ते काही बाबी आम्ही आता इथं करू शकत नाही, पण ते आम्हाला मदत होईल तुमच्या ह्या प्रकारे असं करणं महामंडळासाठी.
सर, एक दुःख वाटलं मॅडम, जेव्हा आम्ही उद्योगमंत्र्यांना भेटलो त्यांनी आम्हाला सांगितलं होतं तुम्ही जिल्हाधिकारी करता, तिथे पारधे म्हणून अधिकारी होते.
दरम्यान 1994च्या धोरणाबाबत उच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल करण्यात येणार असून सादर होईपर्यंत जमिनीबाबत निर्णय घेण्यात येऊ नये, अन्यथा विविध प्रकल्पांमधील आता जमिनी दिलेल्या शेतकऱ्यांना सोबत घेऊन नाशिक ते दिल्लीतील राष्ट्रपती भवन या ठिकाणी ट्रॅक्टर मोर्चा काढण्यात येईल, अशी सूचना वजा इशारा देण्यात आलाय. दरम्यान यावेळी साहेबराव दातीर, चंद्रकांत दातीर, शांताराम दातीर, सुनील दातीर, माणिक दातीर, विष्णू दातीर, मदन दातीर, हिरामण दातीर, गौरव दातीर, बारकू दातीर, भाऊसाहेब दातीर, प्रशांत दातीर, बाळू दातीर, सुभाष दातीर यांसह अनेक प्रकल्पग्रस्त शेतकरी उपस्थित होते. Bureau report, DNA Nashik news, Nashik.